किती काम झालं आहे तुम्हाला सगळ्यांना दाखवलं होतं त्यानंतरच्या काळामध्ये जरा ट्रस्ट हा अस्तित्वात नव्हता त्याच्यानंतर पुन्हा आता नव्याने तो अस्तित्वात आलेला आहे नवीन नेमणुका परत झालेल्या आहेत आणि मला वाटतं आठ नऊ महिन्यानंतर एक साधारणता आपण कुठे आहोत हे बघायला मी आलो होतो लवकरच आता ट्रस्टची मिटिंग कोणी आणि पुढचं काम सुरू होईल त्या पत्रकार परिषदेत उद्धवजी तुम्ही अशी एक माहिती मिळत होती की निधी जो आहे जो पुरेसा निधी पाहिजे तो ट्रस्टचं कामच तेव्हा थांबलेलं होतं ना त्याच्यामुळे आता तो ते सुरू होईल मात्र उद्धवजी काम झालेलं आहे सगळ्या संदर्भातलं आता किती टक्के काम झालं अरे किती टक्के मी तुम्हाला सांगितलं ना की तुम्हाला सगळ्यांना घेऊन मी या कामाची एकूण काय परिस्थिती आहे कुठपर्यंत झालेली आहे याची जनतेला कल्पना दिली होती त्याच्यानंतर जवळपास आठ नऊ महिन्यानंतर मी इथे आलेलो आहे आणि आता याच्या पुढच्या टप्प्याचं काम सुरू होईल राज्य सरकारने पुन्हा स्मारकाच्या अध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे गेल्या पत्रकार परिषदेत तुम्ही म्हणाले की तेवीस जानेवारी बाळासाहेबांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होते त्यावेळेस उद्घाटनाचा एक आ, हे होता माझा प्रयत्न होता, होता प्रयत्न होता, होता, होता मला की नाही गेले महिने मी म्हंटल साधारणतः आपण कधी भेटलो माझ्या लक्षात नाही आता इथे त्याच्यामुळे आठ नऊ महिने तर हे काम बंद होतं आता ते काम जोमाने सुरू होईल या तेवीस जानेवारीला हे काम पूर्ण होणं तर केवळ अशक्य कारण टोपऱ्याने काम सुरू होईल मात्र एक नक्की की पुढच्या वर्षामध्ये हे काम पूर्ण होईल आणि जेव्हा बाळासाहेबांना शंभर वर्ष म्हणजे दोन दोन हजार सत्तावीस सत्तावी। साली तेव्हा मात्र मला पूर्ण आत्मविश्वास आहे की हे स्मारक जनतेसाठी एक असं होतं की हे स्ट्रक्चरल उभं राहिलेलं आहे ऑडिओ व्हिज्युअल बऱ्याचशा ते आता पुढे सुरू आहे त्याच्यासाठी त्याच्यातसाठी आजची एक साधारणतः एक जुजबी बैठक होती आता त्याच्यावरती आणखीन डिटेलमध्ये काम सुरू होईल आणि जे मी तुम्हाला सांगले की लवकरात लवकर काम सुरू होईल आणि सत्तावीस तेवीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत हे काम पूर्ण करण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न एका मराठी बाहेर